पैठण पोलिसांतर्फे महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे साजरा. साय दैनिक एकता तालुका प्रतिनिधी कलीम पठाण. महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे सप्ताह निमित्त पोलीस स्टेशन दैनंदिन कामकाज, शस्त्रास्त्रबद्दल माहिती, वाहतूक सुरक्षा नियमाबाबत माहिती, मुद्देमाल कक्ष, बीट अंमलदार यांचे कामकाजबद्दल माहिती, पीएसओ यांचे कामकाजबद्दल माहिती, तसेच शालेय व महाविद्यालयीन मुलींच्या सुरक्षितेच्या दृष्टिकोनातून तसेच बाल लैंगिक अत्याचाराविषयीच्या घटनाचे अनुषंगाने शालेय मुले व मुलींना चांगल्या व वाईट स्पर्शाबद्दल व्यापक स्वरूपात माहिती देण्यात आली. याप्रसंगी पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिंदे यांनी विद्यार्थीशी संवाद साधून मुलांनी चांगला व वाईट स्पर्श कसा ओळखावा याबाबत सखोल माहिती दिली. तसेच शाळेत ये जा करण्याकरिता मुले मुली स्कूल बस किंवा खाजगी वाहनाने प्रवास करतात, यादरम्यान त्याचे सोबत ओळखीचा कोणी व्यक्ती गैरवर्तन करत असेल, तसेच शाळेत आल्यानंतर शाळेच्या परिसरात वावरताना जर कोणताही व्यक्ती हा त्यांच्याशी गोड बोलून वाईट हेतूने स्पर्श करत आहे किंवा पाठलाग करतो, कोणत्याही प्रकारचे आमिष किंवा कुटुंबातील इतर व्यक्तींना इजा करण्याबद्दल भीती दाखवून जवळीक साधून त्रास देत असेल, तर अशा गोष्टी सहन न करता मुलींनी किंवा मुलांनी न घाबरता सर्वात प्रथम याबाबत माहिती ही आईवडील किंवा शिक्षक तसेच जवळच्या मित्र मैत्रिणीला तात्काळ सांगितली पाहिजे. आपली बदनामी होईल या भावनेतून जर कोणी तक्रार केली नाही तर समोरच्या व्यक्तीची हिंमत अधिक स्वरूपात वाढू शकते. शाळा प्रशासनाने स्कूलबसवरील चालक व मदतनीस यासह इतर कर्मचारी यांची संपूर्ण माहिती ठेवून त्यांची चारित्र्य पडताळणी करूनच त्यांना नोकरीवर ठेवणे अत्यावश्यक आहे. तसेच त्याचे वर्तनाबाबत मुलांशी संवाद साधून वेळोवेळी माहिती घेणे आवश्यक आहे, ज्यामुळे मुलेही त्याचे वर्तनाबाबत न भीता बोलू शकतील, ज्यामुळे शाळेचे परिसरातील वातावरण सुरक्षित ठेवणे शक्य होईल. तसेच मुलींनी कोठेही एकटी वावरताना अचानक काही प्रसंग उद्भवल्यास तातडीच्या मदतीकरिता डायल एकशे बारा तसेच चाइल्ड हेल्पलाईन क्रमांक एक हजार अठ्ठ्याण्णव क्रमांकावर संपर्क साधनेबाबत मार्गदर्शन केले आहे. सदरवेळी शाळेचे प्राचार्य, शिक्षक, महिला शिक्षक, पोलीस स्टेशन स्टाफ उपस्थित होते.